सावतो म्हणे.
थोडं.
मोकळं सोडा, ढिला सोडा.
झालं झालं.
ओ बापरे,
झालं झालं, थोडी कळ काढा.
ओ बाबू, तरडा, ओ बापरे.
काम नाही लागलं, दोन मिनिटामध्ये हाताचं काम करून दिलं बाबानं.
बरोबर आहे, बरोबर आहे. काही पैसे घेतले का? फरक पडला?
काही नाही, दोन मिनिटं लागले फक्त.
बरोबर, धन्यवाद.
दोन मिनिटात.
तर मित्रांनो, बाबांनी कशा प्रकारे पेशंटला नीट केलं, ज्यांचे हाडं वगैरे मोडले होते, यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. ॲड्रेस आपल्याला कमेंटमध्ये दिला जाईल. धन्यवाद.
किती रोज झाले याला?
याला आता हे उद्या तीन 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 वार होते बाबा.
बस घरी लवकर यायचं ना, कुठं लय
चाळीसगाव कडले,
अरे बापरे.
हा, चाळीस गाऊन आले.
चाळीसगाव चाळीसगाव कडले आहे.
हा, हो ना, पण पेशंट चाळीस गाऊन आले ना.
मोकळं सोडा, ढिला सोडा.
थांबा, दोन मिनिटं झालं.
बापो, ओ बापरे, ओ बापरे,
झालं झालं.
झालं झालं, थोडी कळ काढा.
ओ बाबू, तरडा, ओ बापरे,
काही नाही काही नाही झालं.
ओ बाबू.
झालं झालं, थोडं दुकान बाबा क्लिअर होऊन जाईल.
बस बस बस, पाय अरे ते.
लई आहे की बाबा त्याला.
हा, आता कमी होऊन जाईल ठाण्यात.
होईल होईल, शिर भरेल राहते राहते आता.
हा, नाही नाही, ये याच्यातून उखळ होत जैन मध्ये उखळ
इथे एवढं दुखू राहिलं पण आता होतं थोडस. हम्म.
तुम्हाला वाटतं काही फरक?
होत.
हा हा, मग फरक म्हणजे दुखू राहिलं ते आता जी शिर भरली होती का ती जरा आता ते असं झाल्यासारखं.
बस बस.
लय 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 त्रास आहे त्याला, रात दिवस झोप नाही लागत ते.
नाही, आता झालं ना. झालं झालं, आता काही नाही. आता बजरंग लावते, आता कमी होऊन जाईल. हा.
बाबा ओ, ओ बापरे,
राहू दे राहू दे, थोडी कळ काढा बा.
गळ्यात बांधेल, गळ्यात बांधेल होता काय?
हा.
हा, मग वाकलं ना गळ्यात, असं असं राहिलं ना.
बांधायचं नसतं त्याला, मोकळंच राहू दे.
हा, गळ्यात नाही बांधायचं ना याला. आता थोडं थोडं असं दाबीत जा इकडे.
ओ बापरे,
हा, ते वाक पडा आणि त्याला गळ्यात बांधू बांधू आणि असं असं लावायचं आता. हे बा, लागला का आता?
अरे बापरे,
हा, हे आलं बरोबर. आता हे बाजूला गेलं ते जरा आता आता थोडं सुजन ते मग कमी होऊन जाईल.
बजरंग लावायचा आता बस बस आता.
बापरे, लय ठणक आहे बाबा त्याला, रात दिवस ठणक आहे बाबा, रात दिवस लय ठणक आहे त्याला, झोप नाही लागू देत.
हा, कमी होऊन जाईन ठणक आता. आता कमी होऊन जाईन ठणक बी.
पहिले असं जोडत नव्हता ना पण तो.
अहो
हा, इथं टेकत नव्हतं ना.
हा, आता टेकला ना तो,
नाही ना, इथं लागे खांद्याला लागेन तो असा.
आता खांद्याला लागला ना तो.
ते असं बांधून ठेवल्यानं झाला ना तो, असं
हा, आता
हा, असं
बांधून धरलं, असं बांधून धरलं, ते बांधून धरा आता.
असं आता मोकळा थोडा खाली आता नीट होऊन.
ते डॉक्टर म्हणे ऑपरेशन करावं लागेल म्हणे.
नाही काही ऑपरेशन
नाही नाही, इथं काही ऑपरेशन करायची गरज नाही.
ऑपरेशन करा म्हणे,
हा, काहीच होईल नाही ते
इथं
मी म्हणतो
असं.
आम्ही
मला
ते नाही म्हणले म्हणून ते
पाट्या वाटतो ना लगेच तिथं या म्हणजे बऱ्यापैकी.
झालं, क्लिअर झालं.
पहिले वाकडे दिसत होता, आता सरळ दिसू राहिलं ते.
असं वाक होता ना त्याला.
मग वा,
सरळ करा असं असं करा.
हा, हे थोडं हे हात करा इकडे.
करा सरळ त्याला एकदम.
आ,
हा, असं. हा, हे पहा.
हे पा, पहिला वाक होता,
पहिले होत नव्हतं ना.
आ,
दोनच मिनिटात बाबांनी सरळ केला.
हा हा, आता थोडं तुमचे तुमचे ना असं दाबून दाबून नीट करा तर नीट होऊन जाईल ते.
हॅलो,
हा हा
नाही ना अजून.
हे गळ्यात बांधलं ना वाघ पडा त्याला.
हा, बांधूनच
असं
हा,
ठेवायला पाहिजे त्याला, असं ठेवलं.
असं दाबायचं का इथं,
नाही असं पिळाचं त्याला असं.
असं ठेवायचं
हा, असं पिळाचं नीट होऊन जाईल ते असं.
गेलं साहेब.
असं.
हा, ते गळ्यात बांधलं झालं ते असं बांधून टाकलं त्यानं.
हा हा
हा,
चालतं तो असं
लवकर यायचं ना बाबा
हा,
बांधून दिलं.
ते.
हे पाहुणे बाई लेक
हा हा.
चाळीस घेऊन आले का तुम्ही?
लेख आहे का?
नाही, आता इथं यायच्याकडं आलतो, बाईकडं
हो ना, पण
हा, बरं झालं मग.
यांच्याकडं आलतो. आ, असं चालता चालताय ना असं पडून गेलतो मी असा.
हो, मी तर ते सोडत नाही. मी तीन चार दिवसापासून त्याला बजरंग लेप,
पाय हाताने बाबा असा बाहेरून गेलता बा, असा बाहेर
चाळीस गावचे गण.
हे काय
तुळशीचा पाला नाही
असा बाहेरून गेलतो.
हा, बाहेरच झालं ते वाकलं होतं ना.
पत्त्याच आहे.
चाळीस गावचे गण तेच होते.
एक पत्ता द्या मला चाळीसगावची आणि एक पत्ता द्या.
हा,
बाबा, किती वर्षापासून करता तुम्ही हे?
हे आता आमचे वडील करीत होते पहिले.
बर.
तर वडील झाल्यावर मग.
हे बाबाचं कार्ड आहे.
हा हा, आपले
हा,
असं नाव फरक हो
आजपर्यंत किती पेशंट क्लिअर केले बाबा?
अरे बाप, किती गिनता नाही आहे.
बाप, बाबाचं नाव परख्यात आहे.
रोजचे रोजचे रोजचे
हो,
हो, प्रसिद्ध आहे गोळेगावचे बाबा म्हणून
शंभर पेशंट येते ते
शंभर
एकदम प्रसिद्ध आहे.
रोजचे.
पेशंट नीट करून बी कोणाकडून एक रुपया घेत नाही कधी बाबा.
हा, ते पैशाचं काही नाही.
हा,
मला यायचं इथं बी.
पण मग जे पेशंट हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑपरेशन करून डॉक्टर लोकांचं ते बाबा असंच
हा हा, हे थोडं
आशीर्वाद येते ना.
बिनधास्त बरं करतात, त्यांना आराम मिळतो.
हा, असं करायचं आणि असं लावायचं फक्त.
हा, माझा इथं.
हे ठेवलं ते ते ते.
हा. पहिले फिरत नव्हता बा. तुम्ही अंग नका फिरू नाच करत राहायचं इथं.
हा, नाही ना,
हे बा, ह्यो हात कसा लागतो असं.
ते बोलणं झाला असं नाही बोल
हे सूजमोड
हा.
आहे ना.
होईन तो होईन.
हम्म.
बस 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 बस. बाबा चाळीस गाऊन आले होते, अक्षरशः रडत या ठिकाणी आले होते आणि त्यांचा हात पूर्णपणे खुब्यातून बाजूला गेलेला होता. बाबाच आपल्या त्यांच्या तोंडून सांगतील. बाबा काय आलो तुमचे सांगा बरं.
झोप नाही लागे रात दिवस मला, आठ ठणकायचा
बर. हा, त्रास किती होता तुम्हाला?
आज बा लय त्रास होता, झोप नाही रातची.
हा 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 हा,
इथं आल्यावर एका पाच मिनिटाचं बी काम नाही लागलं, दोन मिनिटामध्ये हाताचं काम करून दिलं बाबानं. चावतो म्हणे.
थोडं बाहेर हात धरा त्यांचा, चक्कर वगैरे ना. हा, बर.
बसता बसता तुम्ही आजारी, तुम्ही काय लय करू राहिले?
तुम्ही नका धरू, तुम्ही बसा गुरुजी, तुम्ही बसा.
हा हा.
हा,
हा.
आता वा- असं असं नका घेऊ.
नाही नाही, आता मोकळा थोडा बरोबर नीट होऊन जाईल, सुजन कमी होऊन जाईल.
हा, तुम्ही ते त्यांना काय केलं?
ते पहिले खाली सोडला का सुजून जायचा तो खाली सोडला
हा.
आता काही
का सुजून
नाही, आता नाही, आता
नका तुम्ही.
जायचा.
आता
बजरंग बाप्पा त्याला.
आता काही नाही,
फरक वाटतोय ना?
हो.
मोकळा सोडा त्याला.
लगे आवाज तुमचा क्लिअरच झाला आता.
आता बजरंग बाप्पा लावायचा त्याला.
हो ना, पहिले किती त- दुखत होते?
आणि फक्त माग पुढे करायचं का आला धराचा असं.
हा, अरे भाऊ, लई लगे.
हे बघा, हे चाळीसगावहून पेशंट आले होते. यांनी जवळपास अ, वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च केले बाबांसाठी, पण कुठेही फरक पडला नाही. या ठिकाणी बाबांना घेऊन आल्यानंतर अवघ्या दहा ते पंधरा मिनिटातच बाबांनी त्यांना क्लिअर केलेलं आहे. कोणालाही गरज असेल तर हे बाबांचं कार्ड आहे, तुम्हाला नंबर कमेंटमध्ये मिळून जाईल. सर्वांनी संपर्क साधा. चाळीसगावहून आले बघा, चाळीसगावचे अंतर म्हणलं जवळपास दीडशे किलोमीटरचं अंतर आहे आणि डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशन सांगितलं होतं, पण इथं आल्यानंतर हे जे बाबा दिसतं टोपीवाले, अवघ्या दहा मिनिटांमध्ये त्यांना क्लिअर केलेलं आहे. गोरगरिबांसाठी हा व्हिडिओ शेअर करा की ज्यांच्या दवाखान्यात विनाकारण पैसे जातात, ड- गोरगरिबांची बचत व्हावी म्हणून बाबांचा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.